हॅलो फ्रेंड्स, आज राज्य कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे आणि GR सुद्धा निर्गमित झालेला आहे. 11 मार्च 2025ला GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर निर्णय आणि GR 11/3/2025ला आहे. शासकीय कर्मचारी यांना वैयक्तिक कर्जे मंजूर करण्याबाबत विधी व न्याय विभाग मार्फत दिनांक 11 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आता सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की अटी व शर्तीचे पालन करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना वैयक्तिक कर्जे मंजूर करण्यात आला आहे. यानुसार अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक लक्षात ठेवून अधिकारी कर्मचारी यांचे अग्रिमे मंजुरीचे आदेश काढण्यात आले आहे. तसेच सदर अग्रिमे अर्जदाराने त्याच कारणासाठी वापरल्याचे प्रमाणपत्राची एक प्रत संबंधित कार्यालयाने संबंधित कर्मचाऱ्यांकडून प्राप्त करून घेण्याचे निर्देश देण्यात आले असून वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 3/2/2012 मधील तरतुदीने काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आता सदर शासन निर्णयातील नमूद अधिकारी कर्मचाऱ्यांना संगणक खरेदीकरिता वैयक्तिक अग्रिम मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये किमान 20,000 रुपये ते 80,000, कमाल 80,000 रुपये इतक्या मर्यादित सदर अग्रिमे मंजूर करण्यात आलेले आहेत. आता अधिकारी किंवा कर्मचारी खरेदी करणार असलेल्या संगणकाची किंमत ही प्रमाणित अग्रिमापेक्षा कमी असल्यास संगणकाच्या किमती इतकेच अर्जदारास मंजूर करण्यात यावे व तसे शासनास त्वरित कळविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आता.